समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. पलूस तालुक्यातील धनगाव येथे घडलेल्या खून प्रकरणातील आरोपीस जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली असून भिलवडी पोलीस ठाणे अंतर्गत घडलेल्या घटनेबाबत माननीय न्यायालयाने ही शिक्षा सुनावली आहे. दारू पिण्यास पैसे न दिल्याच्या कारणावरून पत्नीचा खून करणारा पती गणपत दाजी पवार वय पन्नास, मूळ आंबेगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे, सध्या धनगाव, तालुका पलूस, जिल्हा सांगली यास दोषी धरून विटा येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश आर आर भागवत यांनी जन्मठेप व दहा हजार रुपये दंड तसेच दंड न भरल्यास तीन महिने सश्रम कारावासाची शिक्षा सुनावल्याचे भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी सांगितले. आरोपी गणपत पवार याने त्याची पत्नी कांताबाई हिने दारू पिण्यास पैसे न दिल्याच्या कारणावरून चिडून शिवीगाळ करून काठीने तिचे तोंड, पाय व पाठीवर तसेच कोयत्याने कपाळावर उजव्या बाजूस हनवटी गळ्यावर मारून गंभीर जखमी करून तिचा अठरा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी पहाटे चारच्या सुमारास धनगाव गावच्या हद्दीत शेतजमीन गट नंबर चारशे बारा मध्ये असलेल्या झोपडीमध्ये खून केला होता. याबाबत नवनाथ गोवर्धन राठोड, तागडखेल, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांनी भिलवडी पोलिसात फिर्याद दिली होती. त्याच्यावर गुन्हा दाखल करून आरोपी गणपत पवार यास अटक करण्यात आली होती. सात ऑक्टोबर दोन हजार एकवीस पासून तो न्यायालयीन कोठडीत आहे. आरोपी विरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले होते. सदरचा गुन्हा विटा येथील जिल्हा सत्र न्यायालयाकडे वर्ग करण्यात आला होता. त्याची सुनावणी सुरू होती. आज आरोपीस दोषी धरून त्यास वरील शिक्षा सुनावण्यात आली असे भगवान पालवे यांनी सांगितले. या गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, तत्कालीन तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक Kailas Kodak, police head constable Chandrakant Koli, Tanaji Devkule, police constable Mangesh Gurav, Dheeraj Khude, Vishal Pange, Shivaji Kokate, Pravin Jadhav, Ganesh Chavan यांनी केला. सदर गुन्ह्याचे सुनावणी कामी सरकारी वकील व्ही एम देशपांडे, कोर्ट अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल अंकुश लुगडे, महिला पोलीस कॉन्स्टेबल माधुरी सदाकळे यांनी सरकार पक्षास सहकार्य केले. भिलवडी पोलीस ठाणे अंतर्गत घडलेल्या या घटनेचा तात्काळ तपास करून आरोपीस जन्मठेपेची शिक्षा झाल्याची भिलवडी पोलीस ठाणे अंतर्गत पहिली मोठी घटना आहे.
दिनांक अठरा नऊ दोन हजार एकवीस रोजी भिलवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील धनगाव या गावामध्ये आरोपी नामे गणपत दाजी पवार याने त्याच्या पत्नी सौ कांताबाई गणपत पवार तिला दारूचे पैसे न दिल्याच्या कारणावरून त्यांच्यात वाद झाला आणि त्यामुळे त्यांनी तिच्या डोक्यात, संपूर्ण शरीरावर धारदार शस्त्रानं तिला मारल्यामुळं त्या महिलेचा त्या ठिकाणी मृत्यू झाला होता. त्या अनुषंगानं भिलवडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर एकशे छत्तीस ऑब्लिक दोन हजार एकोणीस एकवीस भादवी कलम तीनशे दोन आणि आर्म ॲक्ट चार पंचवीस याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक सांगली, अपर पोलीस अधीक्षक सांगली तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी तासगाव विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली तत्कालीन पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री कैलास कोडक यांनी केला होता. तसेच या गुन्ह्याच्या तपासकामी भिलवडी पोलीस ठाण्याकडील चंद्रकांत कोळी, मंगेश गुरव, तानाजी देवकुळे, धीरज खुडे, विशाल पांगे या टीमने अतिशय मेहनत घेऊन आरोपीला अटक करून त्याच्याविरुद्ध संपूर्ण पुरावे गोळा करण्याकरता अतिशय मेहनत घेतली होती. तसेच या गुन्ह्याचा जी सुनावणी होती ती सत्र न्यायालय विटा या ठिकाणी माननीय श्री भागवत साहेब यांच्या कोर्टामध्ये याची ट्रायल सुरू होती. दरम्यानच्या काळात जे पंच साक्षीदार यांच्याकडून अतिशय उत्कृष्टरित्या साक्ष देण्याकरता कोर्ट अंमलदार अंकुश लुगडे तसेच महिला पोलीस अंमलदार माधुरी सदाकळे यांनी सरकारी पक्षाला अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन करून पंच साक्षीदार यांच्याकडून चांगल्या पद्धतीनं साक्ष देण्याकरता प्रयत्न केलेत. सदरच्या जी सुनावणी आहे ती माननीय देशपांडे साहेब, सहाय्यक सरकारी अभियोक्ता, सत्र न्यायालय विटा यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं सरकारी पक्षाची बाजू मांडली आणि त्यामुळे आरोपीला माननीय न्यायालयाने तीनशे दोन मृत्यू घडवून आणण्याच्या गुन्ह्यामध्ये जन्मठेप तसेच दहा व दहा हजार रुपये दंड व दहा हजार रुपये न भरल्यास तीन महिने कारावास अशा प्रकारची शिक्षा सुनावलेली आहे. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.